नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. बऱ्याच वेळेस काय होतं की बुंदीचे लाडू बऱ्याच वेळेला भरपूर जमा होतात, प्रसादाचे असतात किंवा दिवाळी किंवा मग कोणत्याही सणामध्ये बरेच जण ठिकाणी बुंदीचे लाडू शिल्लक लाडू आहेत.
राहतात.
हे माझ्याकडे 3 लाडू छान अशी नवीन रेसिपी तयार करणार आहोत.
एक शिल्लक राहिलेले
बुंदी तयार होतात व तीच बुंदीचे लाडू खाण्यापेक्षा पराठे बनवले तर सर्वच जण बनवण्यासाठी इथे मी 3 मोतीचूरचे लाडू घेतलेले आहेत.
पटपटीचा पराठे आवडीने खातात.
हे लाडू आपल्याला थोडेसे कुस्करून घ्यायचे, मोकळे करून घ्यायचे आहेत, मोकळे करून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागेल. ते आपण नेहमी जसं पोळीचं पीठ मळतो ते पीठ मी मळून घेतलेलं आहे. माझ्या जे पोळ्या बनवल्या त्यातलं शिल्लक राहिलेलं हे पीठ आहे. याच्यातला एक छोटासा आपल्याला उंडा काढून घ्यायचा आहे, जेवढा आपल्याला पराठा करायचा आहे उंड्याची छान एक गोल लाटी तयार करून घ्यायची आपल्याला.
तेवढा
ही एक लाटी तयार करून घेतलेली आहे. हे तर थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची एक आपल्याला पुरणपोळीला जशी वाटी तयार करतो किंवा कोणत्याही स्टफ पराठ्याला बनवतो तशी आपल्याला याची एक वाटी तयार करून घ्यायची करून घेतलेली आहे.
वाटी तयार
हे जे बुंदीचा लाडू आहे, मोतीचूरचे लाडू, जर तुम्ही मोठी बुंदी असेल त्याचे जर आपल्याला पराठे बनवायचे असेल तर ती थोडीशी मिक्सरमध्ये फिरून घ्यायची, म्हणजे अशी छान बारीक तयार होते. आता हे यामध्ये मावेल तेवढं आपल्याला उंड्यामध्ये आपल्याला स्टफ करून घ्यायचं आहे. हे बुंदीचं मिश्रण आपल्याला असं घट्ट हाताने पण भरून घ्यायचं आहे. जेवढं आपलं गव्हाच्या पिठाचं प्रमाण आहे, हे घेतलेला उंडा आहे तेवढं साधारण एका लाडूला, एका पराठ्याला एक लाडू बसतो पूर्ण. आणि हे एक्स्ट्राचं जे पीठ आहे वरचं येतं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याचं छान एक गोळा तयार करून घ्यायचा. असा तयार केलेली लाटी गव्हाच्या पिठामध्ये पुन्हा बुडवून घ्यायची आहे. हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. जो आपण पॅक केलेला भाग असतो तो आपल्याला खालच्या साईडनं टाकायचा आहे. त्या हाताने आपल्याला हा बुंदीचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. फार जाड नाही व फार पातळ नाही असं हे लाटून घ्यायचं आहे पराठा. पराठा लाटत असतानाच गॅस सुरू करून तवा गरम करायला ठेवलेला आहे हा.
लाटून घेतला.
यावरती हा लाटलेला पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. गॅस मीडियमच ठेवायचा, एकदम फुल गॅसवरती नाही.
भाजून भाजायचं.
झाल्यानंतर आपल्याला हा पराठा उलटून घ्यायचा आहे. यावरती आपल्याला तूप सोडून घ्यायचं आहे. साजूक तूपच वापरायचं शक्यतो, कारण गोडाच्या पदार्थाला तूपच छान लागतं. सर्व पराठ्यावर आपण स्प्रेड करून घेतलं. नंतर हा तुपाचा भाग आपल्याला खालच्या साईडनं टाकून घ्यायचा आहे आणि या साईडनं पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. साईडनं आपण तूप लावून घेतलं. खरपूस असा छान हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं छान पराठा भाजून घेतलेला आहे. थाळीवरती आपल्याला हा काढून घ्यायचा आहे.
पराठा भाजूस तर आपण दुसरा पण पराठा लाटून घेतलाय. हा पण तसंच आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा. भाजून झालाय, काढून घेऊया. आहे आपला बुंदीचा पराठा. आपण जसं पुरणपोळीसोबत दूध किंवा मग साजूक तूप खातो तसं ह्या पराठ्यासोबत पण अगदी चवीला छान लागतं. तेव्हा बुंदीचे लाडू जेव्हा फेस्टिवलमध्ये उरतील तेव्हा या पद्धतीनं नक्की करून पहा पराठे आणि रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.